माझं लग्न खूप श्रीमंत कुटुंबात झालं होतं. माझ्या नवऱ्याने माझ्यावर खूप प्रेम केलं आणि माझी खूप काळजी घेतली. पण माझ्या सासूबाई मला रोज सांगत होत्या की हे घर सोडून जा, नाहीतर तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. मी जे सांगत आहे ते तुझ्या भल्यासाठी आहे. मला आश्चर्य वाटलं की माझी सासू स्वतःच्या मुलाबद्दल असं का बोलत आहे. माझ्या सासूची कृती मला विचित्र वाटली आणि एक दिवस मी तिच्या खोलीत गेलं. तिथं गेल्यावर माझा थरकाप उडाला, कारण माझी सासू. माझं नाव रमा आहे. मी माझ्या घरच्या गरीब परिस्थितीला कंटाळले होते आणि त्यामुळेच मला नोकरीची गरज होती, कारण माझं शिक्षण चांगलं होतं. मला नेहमी अभ्यासाची आवड होती आणि मी माझा छंद पूर्ण केला आणि मला नोकरीही लागली. आम्ही खूप गरीब लोक होतो, तरीही माझ्या वडिलांनी मला शिकवलं होतं. माझ्या एवढे शिक्षित आमच्या गावात कुणीही नव्हतं. याचं कारण म्हणजे मुलींना शिक्षण देऊ नये अशी जुनी विचारसरणी होती. अशी विचारसरणी माझ्या वडिलांची कधीच नव्हती. त्यांचा त्यांच्या मुलींवर नेहमीच विश्वास होता. मुलींना शिक्षण देणं खूप गरजेचं आहे असा त्यांचा विचार होता आणि तो माझ्यासाठी खूप फायदेशीर ठरला. त्यामुळेच त्यांनी मला कधीच अभ्यास करण्यापासून रोखलं नाही. तर इतर लोक माझ्या वडिलांना म्हणायचे, मुलीनं काय करावं शिक्षित होऊन, एक ना एक दिवस तुमच्या मुलीला हे घर सोडून दुसऱ्याच्या घरी जावं लागेल, त्यामुळे तिचं लवकरात लवकर लग्न करा असा सल्ला देत असत. पण मला लग्न करण्यात काही रस नव्हता. मला अजून लग्न करायचं नव्हतं. लग्नाआधी मला माझ्या पायावर उभं राहायचं होतं. त्यानंतरच मी लग्नाचा विचार करणार होते. आम्ही दोन बहिणी आणि एक भाऊ होतो. माझा एक भाऊ माझ्यापेक्षा खूप वर्षांनी लहान होता. तो शाळेत जायचा. अशात माझे बाबा एकटेच कमावते होते, म्हणून मला त्यांचा आधार व्हायचं होतं. माझा भाऊ लहान असल्याने तो वडिलांना त्यांच्या कामात मदत करू शकत नव्हता, म्हणून मला माझ्या वडिलांचा आधार व्हायचं होतं. त्यामुळे जोपर्यंत माझा मोठा भाऊ होत नाही तोपर्यंत मी माझ्या वडिलांना साथ देईन आणि त्यांना हे घर चालवायला मदत करेन असं मी मनाशी ठरवलं होतं. कारण माझ्या वडिलांनी नेहमीच खूप कष्ट केलं होतं. त्यांची मेहनत कोणापासूनही लपून राहिली नाही. त्यांनी ना दिवस पाहिले ना रात्र. आमच्यासाठी खूप कष्ट करून त्यांनी माझ्या बहिणींना आणि भावांना मोठं केलं. माझ्यासाठी त्यांनी खूप कष्ट केलं आणि माझ्या शिक्षणाचा खर्च भागवला. आमची एवढी पण परिस्थिती नव्हती की माझे बाबा सहज एवढा खर्च पेलतील. त्यांनी माझ्यासाठी खूप जीव मारला आणि मला शिकवलं. माझी आई खूप चांगली आई तर आहेच, पण याबरोबर ती एक चांगली पत्नी देखील आहे. तिनं माझ्या वडिलांना प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक अडचणीत आणि सहजतेने साथ दिली. यामुळेच त्यांच्यात खूप प्रेम होतं. जेव्हा माझी आई मला हे सांगायची तेव्हा मला वाटायचं की माझी जोडीसुद्धा अशीच असावी. आम्ही आमच्या छोट्या आयुष्यात खूप आनंदी होतो, पण नंतर आमच्या आयुष्यात असं वादळ आलं की ज्याने सर्व काही उलथून टाकलं.
माझं शिक्षण नुकतंच पूर्ण झालं होतं. अशा परिस्थितीत माझ्या वडिलांनी माझं लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि मीही त्यांच्या या प्रस्तावाला फारसा विरोध केला नाही. मी माझ्या वडिलांच्या आनंदासाठी हो म्हणाले. मला इतक्यात लग्न करायचं नव्हतं. मला माझ्या वडिलांचा आधार व्हायचं होतं. पण माझे वडील म्हणाले की तू लग्न करून तुझ्या कुटुंबात सामील झालीस तर मी निश्चिंत राहीन. मला कोणतीही चिंता नाही. मला त्यांनी समजावून सांगितलं की मला मदत करायची असेल तर तू लग्नाला सहमती दे आणि माझे कर्तव्य पूर्ण करू दे. मजबुरीमध्ये मी हो म्हटलं. हे ऐकून पप्पांना खूप आनंद झाला. मी त्यांना दुःखी पाहू शकत नव्हते. पप्पांच्या मित्राने त्यांच्या मुलासाठी मागणी घातली होती, त्यामुळे ते खूपच आनंदी होते. बाबा माझ्यासाठी जे काही करतील ते चांगलेच असा विचार करून मी लग्नासाठी तयार झाले. लग्नाची सर्व तयारी झाली होती. माझ्या वडिलांनी आपल्या मुलीला देण्याचे सर्व काही सामान घेतलं होतं. तिला काही कमी पडणार नाही याची काळजी घेतली होती. पण दुर्दैवाने लग्नाच्या एक आठवडा आधी माझ्या वडिलांचा अपघात झाला होता, ज्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये होते. त्यांच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाली होती आणि त्यांच्या इलाजासाठी खूप पैशांची गरज होती. आमच्याकडे इतके पैसे नव्हते. त्यामुळे माझ्या वडिलांनी माझ्यासाठी प्रेमाने बनवलेल्या मौल्यवान वस्तू मी विकल्या. माझ्यासाठी माझ्या वडिलांचा जीव सर्वात महत्त्वाचा होता आणि त्यासाठीच मी सर्व मौल्यवान वस्तू विकल्या होत्या. माझ्या वडिलांच्या मित्राला जेव्हा कळलं की मी माझे सर्व दागिने आणि पैसे माझ्या वडिलांच्या उपचारावर खर्च केले आहेत, तेव्हा त्यांनी मला लग्नासाठी नकार दिला. मला नव्हतं माहीत की त्यांनी नकार देण्याचं कारण काय होतं. मात्र मला हे माहीत होतं की त्यांना माझ्यात काही विशेष इंटरेस्ट नव्हता. त्यांना फक्त लग्नाच्या वेळी पप्पा जे पैसे आणि हुंडे देणार होते त्यात रस होता. पण जेव्हा त्यांना कळालं की मी पप्पांच्या उपचारासाठी सर्व काही विकून टाकलं होतं, तेव्हा आता माझ्याकडे काहीच नव्हतं. सुरुवातीला वडिलांचे मित्र हे लग्न पुढे ढकलत राहिले, पण हळूहळू त्यांनी आपला खरा स्वभाव दाखवला आणि आपल्या मुलाचं लग्न इतर काही श्रीमंत कुटुंबात निश्चित केलं. वडिलांच्या उपचारासाठी मला पैशांची गरज होती, म्हणून मी नोकरी करण्याचा निर्णय घेतला आणि मला चांगली नोकरी लागली देखील. मला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली आणि चांगला पगार मिळाला, ज्यामुळे मला माझ्या आयुष्यात मदत झाली. घरचा खर्च कसा तरी भागवता येत होता. वडिलांचा उपचारही चालू होता. मी 2 वर्षापासून काम करत होते. माझ्या कामात कधीही चूक झाली नाही, त्यामुळे काम एकदम चोख असायचं. माझा बॉस माझ्या कामावर खूप खुश होते आणि मग एके दिवशी त्यांनी मला असं काही सांगितलं की मला धक्काच बसला.
माझ्या बॉसने मला लग्नाची ऑफर दिली. यासोबतच ते हे देखील म्हणाले की मी तुझ्या वडिलांची आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी घ्यायला तयार आहे. मी घरी जाऊन माझ्या आईला हा प्रकार सांगितला. यावर तिनं देखील हो म्हटलं. आम्ही सल्लामसलत केली. पूर्ण विचार केल्यावर मी ही त्यांना हो म्हटलं. आईने हो म्हटलं कारण माझ्या पगारातून घरचा सर्व खर्च भागवणं कठीण होतं आणि अशा परिस्थितीत माझ्यासाठी 2 नोकऱ्या करणं सोपं नाही. ते मला म्हणाले होते की तुझ्या वडिलांचा आपण चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार करू आणि खर्चाची पूर्ण जबाबदारी माझी असेल. मग मला आणखीन काय हवं होतं? आणि म्हणूनच मी माझ्या बॉसला होकार दिला. आणि खूप लवकर लग्न झाल्यावर माझा बॉस मला त्याच्या घरी घेऊन गेला. मी असाच विचार केला की मी त्याच्या ऑफिसमध्ये असंच काम करत राहीन जेणेकरून त्याला असं वाटू नये की कदाचित मी त्याच्या पैशासाठी त्याच्याशी लग्न केलं आहे. मी खूप मेहनत करेन आणि मिळालेल्या पैशातून मी माझ्या आईचा, वडिलांचा आणि भावाचा खर्च उचलण्याचा प्रयत्न करेन. तो मला त्याच्या घरी घेऊन आला होता. त्याचं घर खूपच अलिशान होतं. ते पाहून मी थक्क झाले होते. मी कधी स्वप्नातही पाहिलं नव्हतं की मी एवढ्या मोठ्या घराची सून होईन म्हणून. माझं लग्न एवढ्या श्रीमंत माणसाशी होईल म्हणून. मी लग्न केलं कारण मी माझ्या परिस्थितीच्या मजबुरीला कंटाळले होते आणि मला माझ्या वडिलांच्या मित्राला दाखवायचं होतं की जर त्यांनी त्यांच्या मुलासाठी माझं नातं तोडलं तर मी देखील त्यांच्या मुलापेक्षा चांगल्या व्यक्तीशी लग्न केलं आहे. माझ्या बाबांनी त्यांच्या मित्राला माझ्या लग्नाच्या वेळी निमंत्रण दिलं होतं. ते देखील आले होते. पण माझ्या सासरकडची श्रीमंती पाहून त्यांना हेवा वाटला. त्यांचा विश्वासच बसत नव्हता की मला एवढं मोठं आणि श्रीमंत कुटुंब मिळालं आहे. त्या लोकांनी कठीण काळात माझी साथ सोडली होती. जेव्हा त्यांनी माझे नाते नाकारले तेव्हा त्यांना माहीत होतं की मी आता नोकरी करत आहे. तेव्हा त्यांना पश्चाताप होऊ लागला की जर त्यांनी मला आपली सून बनवले आज त्यांच्या घरची परिस्थिती बदलली असती. त्यांनी स्वतःच्या पायावर स्वतः कुऱ्हाड मारून घेतली होती. त्यांनी ज्या मुलीशी त्यांच्या मुलाचं लग्न केलं होतं ते थोडं श्रीमंत होते, याचा त्यांना फार गर्व झाला होता. पण त्यांच्या सुनेने त्यांच्या या गर्वाचं हरण केलं. ऐकायला आलं होतं की नव्या सुनेने 2 दिवसातच आपल्या श्रीमंतीचा रंग दाखवायला सुरुवात केली होती. ती सासू सासऱ्यांची अजिबात काळजी घेत नव्हती आणि त्यांचा आदर देखील करत नव्हती. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये सतत कलहाचं वातावरण राहिलं. आता तर त्यांची सून तिच्या नवऱ्यासोबत वेगळ्या घरात राहत होती. ज्या माझ्या होणाऱ्या सासऱ्याने पैशाच्या लोभासाठी माझं नातं तोडलं होतं त्यांना आता चांगलाच पछतावा झाला होता. माझं लग्न होऊन काही दिवस गेले होते. या काळात माझा नवरा माझी फार काळजी घेत होता. माझ्यासोबत माझ्या कुटुंबियाची काळजी घेत होता. मला या गोष्टीचा आनंद होता की तो माझ्या परिवाराची काळजी घेत होता. आता मी जरा निश्चिंत झाले होते की आम्हाला आता आधार मिळाला आहे.
माझ्या वडिलांच्यावर चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. त्यामुळे माझ्या वडिलांचे पाय लवकर बरे होतील आणि ते पुन्हा आपल्या पायावर उभे राहतील असा आशेचा किरण माझ्या मनात निर्माण झाला होता. मी तेव्हाच माझ्या मनाशी ठरवलं होतं की मी माझा नवरा कुणाल याला सांगेन की जसे माझे वडील बरे होतील तेव्हा तुम्ही माझ्या आईवडिलांचा खर्च उचलू नका. आता माझे वडील स्वतःचा खर्च स्वतः उचलतील. तुम्ही आमच्यासाठी जे काही केलं आहे ते खूपच आहे. माझे वडील फार स्वाभिमानी आहेत, त्यामुळे तुम्ही खर्च केला तर त्यांना आवडणार नाही. त्यांनी कधीच कोणाकडून मदत घेतली नाही, सर्व काही स्वतःच्या स्वतः केलं. आता त्यांना फार वाईट वाटतं की शारीरिक परिस्थितीमुळे त्यांना तुमच्यावरती अवलंबून राहावं लागत आहे. पण मी माझ्या वडिलांना वचन दिलं आहे की जसे तुम्ही बरे व्हाल तसे मी कुणालला सांगेन की आता तुम्ही स्वतः परत काम कराल. ते याच शर्तीवरती तयार झाले होते की बरे झाल्यावर मी सर्व पैसे परत करेन. तेव्हा माझ्या वडिलांना शांती मिळाली. पण सध्या तुम्हाला माझ्या पतीकडून मदत घ्यावीच लागेल. ते खूप चांगल्या भावनेने मदत करत आहेत. मी माझ्या आयुष्यात माझ्या पतीसारखा चांगला माणूस पाहिला नाही. आपली रक्ताची नाती हल्ली बदलतात आणि कठीण काळामध्ये आपली साथ सोडतात. अशा काळामध्ये माझा पती माझ्या सर्व कुटुंबाची जबाबदारी उचलत होता. त्यामुळे तो मला एखाद्या देवदूतापेक्षा कमी वाटत नव्हता आणि म्हणूनच मी त्याचा खूप आदर करू लागले होते. मी खूप आरामदायी जीवन जगत होते, समाधानी होते. पण लग्नाच्या काही दिवसानंतरच माझ्या सासूबाईंनी हे सांगायला सुरुवात केली की इथून निघून जा, इथून पळून जा. हे ऐकून मी खूप हैराण झाले. त्या जास्त वेळ स्वतःच्या खोलीतच असत. खूप कमी वेळा त्या स्वतःच्या खोलीतून बाहेर निघालेल्या दिसत. मी जेव्हा कधी त्यांच्यासमोर जात असत तेव्हा मला त्या एकच गोष्ट सांगत असत की तू या घरातून निघून जा, या नरकामध्ये तू राहू नको. तू जर इथे राहिलीस तर तुला याचा खूप त्रास होईल, तू बर्बाद होशील. तुला जर या नराधमापासून स्वतःला वाचवायचं असेल तर तू बाळा निघून जा, नको राहू इथं. वारंवार त्या मला ही एकच गोष्ट सांगत होत्या. मी विचार करायचे त्या मला असं का म्हणत आहेत. कधी कधी तर मला त्यांची भीती वाटत असे. जेव्हा कधी मी त्यांना या गोष्टीबद्दल विचारत असे तेव्हा मी त्यांना बोलायचे की तुम्ही असे का म्हणत आहात, मला या घरापासून कसा काय धोका आहे. तेव्हा त्या पटकन स्वतःच्या खोलीत निघून जात असत आणि जाता जाता एकच गोष्ट सांगत की माझं ऐकण्यातच तुझी भलाई आहे बाळा, नाहीतर तुझं खूप मोठं नुकसान होईल. असं होऊ शकतं की तुला तुझ्या जीवाला मुकावं लागेल. पण मला असं कधीच जाणवलं नाही.
कुणाल प्रत्येक प्रकारे माझी काळजी घेत होता. तो अतिशय सभ्य वाटत होता. माझ्या प्रत्येक गोष्टीची तो काळजी घेत होता. पण सासूबाईंच्या बोलण्यावरून मी आता सावध झाले होते. मला कुठे काही पुरावा मिळतो का हे शोधत होते, जेणेकरून मला खरं समजेल की माझ्या सासूबाई असं का म्हणत आहेत. काही दिवस मी घरात निरीक्षण केलं तेव्हा मला जाणवलं की घरातील सर्व नोकर आपापल्या कामात व्यस्त असतात. ते कधीच माझ्याशी जास्त बोलत नसत. मी जेव्हा कधी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असे तेव्हा ते कामाशिवाय माझ्याशी काही बोलत नसत आणि बोलणं टाळत होते. मी जेव्हा कधी घराच्या बाबतीत किंवा माझ्या सासूबाईंविषयी काही विचारत असे तेव्हा आम्हाला फार काही माहीत नाही असं म्हणून ते टाळायचे आणि म्हणायचे, आम्ही तर इथे नवीन आहोत, शिवाय आम्ही नोकर माणूस, त्यामुळे आम्ही आमच्या कामातच व्यस्त असतो. या सर्व गोष्टींशिवाय एक गोष्ट होती की जी मला हैराण करत होती, की माझा नवरा जो माझ्यावर जीवापाड प्रेम करत होता, माझ्या घरच्यांची एवढी काळजी घेत होता, पण स्वतःच्या आईच्या बाबतीत मात्र तो खूप तटस्थ होता. तो ऑफिसवरून आल्यावर कधीच त्याच्या आईला भेटायला त्यांच्या खोलीत जात नसे किंवा त्यांच्याबद्दल काहीच बोलत नसे. आपली आईसुद्धा या घरात आहे हे त्याला माहीत नसल्यासारखंच तो वागत होता. दोघेही एका वेळेस हजर नव्हते, ना कधी सोबत बसले होते, ना एकमेकांशी बोलले होते. अगदी माझ्या सासूबाई पण त्यांच्या खोलीतच जेवण करत असत. हे कसं शक्य होतं? एका घरात फक्त दोनच लोक आहेत आणि दोघेही एकमेकांपासून इतके दूर आहेत. हे खूपच आश्चर्यकारक होतं. एखादा मुलगा आपल्या आईशी एवढा तुटक कसा वागू शकतो आणि तोही कुणालसारखा माणूस, ज्याच्यात एवढी माणुसकी होती, जो माझ्या आईवडिलांची एवढी काळजी घेत होता, त्याला इतरांच्या दुःखाची जाणीव होती. मग तो स्वतःच्या आईला कसा मदत करेल? मग तो स्वतःच्या आईची काळजी कसा करणार नाही? हे सगळं बघूनही मी माझ्या पतीशी काही बोलले नाही आणि तो माझ्यावर रागवेल अशी भीती वाटत होती आणि मला त्यांना अजिबात नाराज करायचं नव्हतं, कारण त्यांचं माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर फार उपकार होते. अशा स्थितीमध्ये मी त्यांच्या कोणत्याही मॅटरमध्ये पडले नाही आणि मी माझ्या कामाशी काम ठेवलं. मी ठरवलं होतं की थोडा अजून टाईम गेल्यावर मी माझ्या नवऱ्याशी बोलेन म्हणून. शेवटी या सर्वांच्या पाठीशी काय कारण आहे? पण दिवसेंदिवस माझी सासू अशा गोष्टी सांगत होती की ज्याने माझा मानसिक त्रास वाढला होता. त्यांच्यासोबतच माझ्या खोलीतील किमती वस्तू पण आता गायब होऊ लागल्या होता. आता तर मला असं वाटत होतं की नक्कीच या घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. कदाचित म्हणूनच माझ्या सासूबाई मला या घरातून पळून जाण्यास सांगत होत्या. बरं, फक्त मलाच हा त्रास व्हायचा, पण आता मला भीती वाटू लागली. माझ्या मनात एक विचार आला, या घरात काही भूताची सावली तर नाही ना? कारण मी स्वतः माझी खोली साफ करत असे.
आणि माझ्या परवानगीशिवाय माझ्या खोलीत नोकर जात नव्हते. मग हे कसं शक्य होतं? एवढी हिंमत कोणाकडेच नाही आणि हरवणाऱ्या गोष्टी साधारण नव्हत्या. पण मी काहीच बोलले नाही. पण हा ट्रेंड थांबला नाही. तेव्हा मी घरातील सर्व नोकरांना एकत्र करून त्यांना विचारलं, पण मला यातून काहीच मिळालं नाही. सर्वांनी नकारार्थी मान हलवली की मेम साहेब, आम्ही काही उचललं नाही. माझा नवरा ऑफिसला निघून गेल्यावर माझ्या सासूबाई लगेचच तिच्या खोलीतून बाहेर पडायच्या आणि मला सांगायच्या की तुला जर तुझं मन तंदुरुस्त हवं असेल तर तूही लवकरात लवकर हे घर सोड. हे घर सोडणं तुझ्या हिताचं आहे. मला सांगितलं की इथं राहून तू स्वतःला उद्ध्वस्त करशील, कृपया लवकरात लवकर या घरातून पळून जा. मी हे सर्व काही दिवसांपासून सहन करत होते, पण आता या सगळ्याचा मला खूप त्रास होऊ लागला होता. अशा परिस्थितीत मला माझी समस्या संपवायची होती आणि हे फक्त एकाच मार्गाने होऊ शकतं, मी माझ्या पतीशी बोलून या प्रकरणाचा तळ गाठावा असं मला वाटलं. तर माझ्या सासूबाई मला काही सांगणार नाहीत म्हणून मी माझ्या पतीशी बोलायचं ठरवलं आणि त्यांच्या येण्याची वाट पाहू लागली. संध्याकाळी कुणाल घरी आला. तो फ्रेश झाल्यानंतर मी त्याच्याशी झालेला सर्व प्रकार सांगितला आणि सांगितलं, बघ तुझी आई अशा प्रकारे रोज मला असं काहीतरी सांगत आहे. शेवटी या सर्व गोष्टींमागे काय कारण आहे? मला जाणून घ्यायचं होतं की काही कारण असेल तर त्याने मला स्पष्ट सांगावं. पण कुणाल म्हणाला की असं काहीच नाही आणि यावेळी मी खूप थकलो आहे, त्यामुळे आता या विषयावर बोलायला नको, मला आता सांगू नकोस. असं म्हणत कुणाल झोपला. सकाळी उठल्यावर माझी सासू मला कुठेच दिसली नाही. मला वाटलं त्या खोलीतून बाहेरच आल्या नाहीत, पण पूर्ण दिवस त्या घरातून बाहेर आल्याच नाहीत. संध्याकाळ झाली. मी त्यांच्या खोलीत जाऊन डोकावलं, पण त्या आल्या नाहीत. मी नोकरांना पण विचारलं, मोठ्या बाईसाहेब दिसल्या का कुठे? पण त्यांनीही मला हेच सांगितलं की त्या घरात नाही आहेत. मी खूप हैराण झाले. कुणाल ज्यावेळी संध्याकाळी घरी आला तेव्हा मी त्याला सांगितलं की तुझी आई घरामध्ये नाही आहे. तेव्हा तो मला म्हणाला की ती एका नातेवाईकांकडे गेली आहे आणि काही दिवस ती तिथेच राहील. हे ऐकून मला जरा विचित्रच वाटलं. याआधी त्या असं कोणत्याच नातेवाईकाकडे गेल्या नाहीत, मग आज असं अचानक त्या कशा गेल्या? माझं डोकं विचार करून करून दुखायला लागलं होतं. मला आता असं वाटू लागलं होतं की माझ्यासोबत काहीतरी विचित्र घटना घडणार आहे. मला आता भीती वाटू लागली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मी कुणाल जाण्याची वाट पाहू लागले. तो ऑफिसला जाताच मी ठरवलं की सासूबाईंच्या खोलीची झडती घ्यायची. तो ऑफिसला गेला. तो जाताच मी सासूबाईंच्या खोलीत गेले. तिथे गेल्यानंतर मी खोलीत शोधाशोध करायला सुरुवात केली, पण मला काही सापडलं नाही. मग मी सासूबाईंच्या बेडची गादी उचलली तर मला धक्काच बसला, कारण माझ्या लग्नानंतर कुणालने मला एक हिऱ्याचा हार दिला होता, तो तिथं होता. यासोबतच माझ्या बाकीच्या वस्तू ज्या माझ्या खोलीतून गायब झाल्या होत्या त्या मला एक एक करून सापडू लागल्या.
आता मला काही सुचत नव्हतं. मी विचार करू लागले, म्हणजे हे सर्व माझ्या सासूबाईंनी हे केलं का? पण त्या अशा का करतील? त्या तर या घराच्या मालकीण आहेत, मग त्या असं का करतील? मग कोणत्या नोकरानं हे केलं का? पण नोकर चोरी करून सासूबाईंच्या खोलीत का ठेवेल? तो तर चोरी केलेलं सामान घेऊन पळून जाईल. मला वाटत होतं की या घरातच काही भूताचा साया आहे म्हणून गोष्टी गायब होत आहेत, पण या वस्तू तर माझ्या सासूच्या घरी सापडल्या आणि काल त्या अशा रीतीने गायब झाल्या. सर्व गोष्टी अचंबित करणाऱ्या होत्या. जिथपर्यंत मला माहीत आहे तिथपर्यंत कुणालचं जवळचं असं कोणतं नातेवाईक नव्हतं. मग अचानक कोणते नातेवाईक आले ज्यांच्याकडे सासू राहण्यासाठी गेल्या आहेत? कुणाल माझ्याशी खोटं बोलत आहेत की माझ्या सासूबाई खरं बोलत होत्या? मला खरंच धोका मिळणार नव्हता ना? माझ्यापासून काही लपवण्यात आलं होतं का की ती गोष्ट मला कळेल म्हणूनच कुणालने सासूबाईंना गायब तर केलं नाही ना? डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं आणि या प्रश्नांची उत्तरं फक्त कुणालच देऊ शकणार होता. त्यामुळे मी आता त्याची वाट पाहू लागले. पूर्वी माझी कोणतीही वस्तू हरवली की माझे पती नेहमी म्हणायचे की मी तुला नवीन मिळवून देईन, एवढा विचार करू नकोस, हरवलेली वस्तू हरवू दे, हरकत नाही. मी या सर्व गोष्टी उचलल्या कारण माझ्या पतीला दाखवता याव्यात म्हणून. त्यांना विचारलं की मला तुझ्या आईच्या खोलीत या सर्व गोष्टी सापडल्या, मग त्यांनी माझ्या गोष्टी का चोरल्या? त्या लग्नात खुश नव्हत्या की आणखीन काही कारण आहे? काहीही असो, सत्य बाहेर येणार होतं आणि मलाही या घरातलं सत्य जाणून घेतल्याशिवाय इथं राहायचं नव्हतं. इतर काही कारण असतं किंवा एखाद्या नोकराने हे केलं असतं तर ठीक, पण घराच्या मालकिनीने हे करावं हे माझ्या मनाला पटत नव्हतं आणि ही छोटी गोष्ट नव्हती. आणि याचं कारण कुणालला नक्कीच माहीत होतं, पण त्यानं मला काहीच सांगायचं नव्हतं. मला ते या सर्व गोष्टींपासून दूर ठेवू इच्छित होते. पण जेव्हा कधी आपण एखादी गोष्ट दूर ठेवतो तेव्हा ती गोष्ट बरोबरच त्या माणसाबरोबर उभी समोर येऊन ठाकते. आणि तसंच काही माझ्या बाबतीतही झालं. मी कधीच भित्री नव्हते. मी नेहमीच धैर्याने परिस्थितीचा सामना केला आहे. भीतीने कधीही मागे हटले नाही आणि आजही हे रहस्य जाणून घेण्यासाठी मला हे घर सोडावं लागलं तर मी मागे पुढे पाहणार नाही, पण मी हे करायला तयार होते. मला माहीत होतं की यावेळी मला माझ्या पतीची सर्वात जास्त गरज आहे, कारण त्यांनी मला त्यांच्या घरी आश्रय दिला होता आणि मला आदर दिला होता, मान दिला आणि दुसरं म्हणजे त्याने माझ्या घरातील सदस्यांची खूप काळजी घेतली. परंतु मी एवढी मोठी गोष्ट लपवून गप्प बसू शकत नाही. तो आला. मी ते सर्व सामान त्याच्यासमोर ठेवलं आणि त्याला विचारू लागले की हे सर्व काय आहे?
सगळा प्रकार पाहून तो गप्प झाला आणि मी म्हणाले, हे सर्व तुझ्या आईनं केलं आहे हे तुला आधीच माहीत आहे का? पण कुणालने मला हे सत्य का सांगितलं नाही? मग मी त्याला घर सोडून जाण्याची धमकी दिली. तेव्हा त्याने मला सांगायला सुरुवात केली. ज्या काही मौल्यवान वस्तू गायब झाल्या होत्या त्यामागे माझी आईच होती. मी कुणालला म्हणाले की तुझ्या आईला या सर्व गोष्टी चोरण्याची काय गरज होती? ती घराची मालकीण आहे आणि तिच्याकडे माझ्यापेक्षा जास्त महागडे दागिने आहेत. मग या छोट्या गोष्टींची काय गरज होती? आणि तरीही माझा नवरा माझ्याशी इतकं खोटं बोलला होता की माझ्या सासूबाई तिच्या नातेवाईकांच्या घरी गेल्या होत्या. त्यांचं जवळचं असं कोणीच नव्हतं. माझे पती म्हणाले की मला हे सर्व सांगावंसं वाटत नाही, परंतु आता खरं सांगणं गरजेचं झालं आहे. आणि मग माझ्या पतीने मला पूर्ण हकीकत सांगितली. या घरात उपस्थित असलेली महिला माझी आई नसून ती माझ्या वडिलांची दुसरी बायको आहे. मला जन्म देताना माझी खरी आई मरण पावली होती, तर ही बाई माझ्या वडिलांच्या ऑफिसमध्ये काम करत होती आणि माझ्या वडिलांची सेक्रेटरी होती, जिनं माझ्या वडिलांशी लग्न केलं होतं, जिने दौलतेच्या लालसेपोटी माझ्या वडिलांशी लग्न केलं. माझ्या वडिलांपेक्षा ती वयाने खूप कमी होती. पप्पा जे एका मुलाचे वडील होते, त्या मानाने ती स्त्री फक्त तरुणच नव्हती तर सुंदर देखील होती आणि म्हणूनच ती माझ्या वडिलांना फसवण्यात यशस्वी ठरली होती आणि तिनं माझ्या वडिलांना तिच्याशी लग्न करण्यास सांगितलं होतं. माझी आई वारली तेव्हा मी खूप लहान होतो. लहान मुलाला सांभाळण्यासाठी आईची गरज आहे. त्यावेळी माझे वडील दुसरे लग्न करून या महिलेला घरी घेऊन गेले होते. या महिलेशी माझे कोणतेही जातीय वैर नव्हते, पण जसजसा वेळ निघून गेला तसतशी तिची हकीकत उघड झाली. ती एक अतिशय हुशार स्त्री होती आणि तिने फक्त संपत्तीसाठी लग्न केलं होतं. ती त्यांच्यासमोर त्यांची स्तुती करायची आणि नंतर तिच्या मैत्रिणीसोबत त्यांची चेष्टा करायची आणि त्याला म्हातारा म्हणायची आणि म्हणायची की या म्हाताऱ्याशी लग्न करून मी कुठे फसले. तेव्हा मी 8 वर्षांचा होतो आणि लहान होतो, पण मला सगळं समजत होतं. आता मला त्या बाईबद्दल वाईट वाटू लागलं जी माझ्या वडिलांबद्दल वाईट बोलू लागली. ती माझ्या वडिलांच्या पैशांची मजा घेत असे आणि त्यांना नावं ठेवत असे. ती माझ्या वडिलांबद्दल वाईट बोलायची. मी माझ्या वडिलांच्या खूप जवळ होतो, पण संपत्ती मिळवण्याच्या लालसेने या महिलेने वडील आणि मुलगा दोघांनाही एकमेकांपासून वेगळं केलं. तिनं मला या घरांपासून, माझ्या वडिलांपासून वेगळं केलं होतं आणि संपूर्ण घर स्वतः ताब्यात घेतलं होतं. आणि ती या घरातील मौल्यवान वस्तू चोरून तिच्या नातेवाईकांच्या घरी नेत असे आणि माझ्या वडिलांसमोर असं म्हणायचे, तुमचा मुलगा कुणाल याला वाईट सवय लागली आहे. तो घरातील मौल्यवान वस्तू घेऊन जातो आणि त्या विकतो आणि बाहेर फसवणूक करतो.
जेव्हा माझे वडील घरी नसायचे तेव्हा ती बाहेर जाऊन मजा मारायची. प्रत्येक काम ती स्वतःच्या मर्जीने करायची. माझ्या वडिलांनी तिला त्यावेळी सर्व हक्क दिले होते, त्यामुळे त्यावेळी वेळ तिची होती. सर्व काही तिच्या मनाप्रमाणे झालं होतं. मला माझ्या वडिलांपासून, माझ्या या घरापासून वेगळं केलं. पण बोलतात ना, वेळ ही सर्व जखमांवरील औषध आहे. तो काळ तिचा होता आणि आज माझा काळ आहे. जसजसा टाईम निघून जात होता तसतसा वडिलांना या आईचा स्वभाव कळाला, पण तोपर्यंत फार वेळ झाला होता. आतल्या आत ते आता झुरायला लागले होते आणि यामुळेच एक दिवशी हार्ट अटॅक येऊन आम्हाला सोडून निघून गेले. पण जाण्याआधी त्यांची सर्व संपत्ती त्यांनी माझ्या नावाने केली होती आणि त्यामुळेच मला रिटर्न येता आलं. वडिलांच्या जाण्यानंतर मी आमच्या व्यवसायाची धुरा सांभाळली. जेव्हा माझा सावत्र आईला हे समजलं तेव्हा तिच्या मनाने कल खाल्ला आणि तिने वेळेची गरज ओळखून मी म्हणेन तसं राहणं या घरात मान्य केलं. कारण तिला माहीत होतं तिच्या हातात काहीच नाही आणि तिला ऐशो आरामाची सवय होती. हा आराम सोडून तिला जायचं नव्हतं आणि म्हणूनच ती या घरात होती. पण तिची कुरघोडी करण्याची सवय काही गेली नाही आणि म्हणूनच तिनं असं वागायला सुरुवात केली. माणुसकी म्हणून मी या बाईला या घरात ठेवलं होतं, पण या बाईच्या मनात काही वेगळंच होतं. तिनं तिचा स्वभाव सोडला नाही आणि जेव्हा आपलं लग्न झालं तर तिने मनाशी ठरवलं होतं की आपला संसार नीट होऊ देणार नाही आणि म्हणूनच ती तुला उलटसुलट बोलत होती. तुला या घरातून तिला बाहेर जाऊन द्यायचं होतं, जेणेकरून माझं घर उद्ध्वस्त झालं असतं. आणि तसंही मी दिवसभर घराबाहेरच असायचो, त्यामुळे घरात तिचंच राज्य होतं, तीच घराची मालकीण होती. पण तू आल्यावर सर्व कारभार तुझ्याकडे येईल आणि तिची किंमत कमी होईल म्हणून ती तुला भीती दाखवून या घरातून बाहेर काढू इच्छित होती. कुणालकडून हे सर्व ऐकून माझ्या जीवात जीव आला आणि मी माझं घर सोडण्याचा विचार बदलला. आणि हेच कारण होतं म्हणून माझा नवरा त्याच्या आईशी नीट वागत नव्हता. आता त्याने मला सांगितलं की त्याने त्याच्या आईला तिच्या नातेवाईकांकडे पाठवलं आहे आणि ती कायम तिकडेच राहणार आहे. त्यांनी तिची तिकडेच राहण्याची सर्व व्यवस्था केली होती. त्याला त्याचा संसार तुटायला नको होता आणि म्हणूनच त्याने असा निर्णय घेतला. यानंतर त्याने मला अजून एक गोष्ट सांगितली की ती अशी होती की त्याला मी पहिल्याच दिवसांपासून आवडत होते. तो पहिल्याच दिवसापासून माझ्या प्रेमात पडला होता. ते पण तेव्हा माझं लग्न जमलं आहे हे त्याला कळालं होतं आणि म्हणूनच त्याने मला काही सांगितलं नाही. पण माझं लग्न मोडल्यानंतर त्याने माझ्या पुढे लग्नाचा प्रस्ताव ठेवला. पण तो घाबरत होता की मला असं वाटू नये की मी तिच्या परिस्थितीचा फायदा घेत आहे. पण वेळ खरंच औषध आहे. आता माझा कुणालवर पूर्ण विश्वास बसला आणि आता आम्ही नव्याने आमच्या संसाराला सुरुवात केली आहे.